सरकारच्या शिष्टमंडळाने घेतली मनोज जरांगेंची भेट. जरांगेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. सुनेत्रा पवारांचा राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज. राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी. विधानसभेसाठी मनसेची स्वबळावर लढण्याची तयारी. आपण कोणाकडे जागा मागणार नाही, राज ठाकरेंची भूमिका. नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा. एकूण 1563 पुन्हा परीक्षा देण्याची संधी, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. नागपुरात स्फोटके तयार करणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट, 5 जणांचा मृत्यू, 5 जण गंभीर जखमी. आषाढी यात्रेसाठी एसटी महामंडळाचा महत्त्वाचा निर्णय. आषाढी यात्रेसाठी राज्यभरातून 5000 जादा बसेस सोडणार. नाशिकमध्ये पुन्हा डेंग्यूचा फैलाव. 8 दिवसात 17 डेंग्यूचे रुग्ण, एकाचा मृत्यू.